माजी आमदार जगताप यांच्या मोटारीवर जतमध्ये दगडफेक. SANGLI लोकसभा निवडणुकीतील राजकीय वादातून बुधवारी रात्री भाजपमधून बाहेर पडलेले जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या मोटारीवर दगडफेक झाली. हा हल्ला अज्ञाताकडून करण्यात आल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली असली तरी भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप जगताप यांनी केला आहे. माजी आमदार विलासराव जगताप जत तालुक्यातल्या जिरग्याळमधून डफळापूरकडे जात असताना 3 ते 4 अज्ञातांकडून मोटारीवर दगडफेक करण्यात आली. लोकसभेचे उमेदवार अपक्ष विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ दौऱ्यादरम्यान जिरग्याळ डफळापूर रस्त्यावर हा प्रकार घडला. विशाल पाटलांच्या प्रचारामध्ये सहभागी होऊ नये यासाठी हल्ला करून दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा जगतापांचा आरोप आहे. भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत जगताप यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत भाजपचा त्याग केला आहे.
काल सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्याळ ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर 3 लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्याळ गावचे लोक आहेत. प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे, परंतु मी बालंबाल बचावलेलं आहे. अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे. शांतीने निवडणूक चालली असताना सुद्धा काही विघ्नसंतोषी लोक आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचाराला जाऊ नये याच्यासाठी ह्यांच्यासारखे फॅड हल्ले चालू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये, भाग घेऊ नये, फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आम्ही भीक घालणार नाही.
या हल्ल्यामागे खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का असा तुमचा संशय आहे का?
नाही, ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते बिथरलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.